Everyone, my name is Shreya Sandeep Suryanshi. Today is 26 January. First I wish you all a very happy Republic Day. Republic Day is national festival of India. I am proud to be Indian. Jai Hind, Jai Bharat.
उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशभक्ती देशप्रेम सण चालले आज चराचरात. देशभक्ती देशप्रेम सण चालले आज चराचरात. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणास सुरुवात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज 26 जानेवारी भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वताची सुरुवात केली होती. तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपण भारतीय दरवर्षी 26 जानेवारी हा दिवस मोठ्या अभिमानाने, उत्साहाने साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राजघटना लिहिली. भारतीय राजघटना संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली व ती 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
कदम. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आज 26 जानेवारी हा दिवस पुऱ्या भारतात उत्सवाने आणि आनंदाने साजरा केला जातो. आज आपल्या भारताला म्हणजे 26 जानेवारी 1949 रोजी संविधान लागू झाले आणि सर्व भारतात एकता व बंधुता निर्माण झाली. जाता जाता एवढेच म्हणतो की जो बहाया पसीना मैदानों में एक एक बूंद का हिसाब ले आएंगे, जो बहाया पसीना मैदानों में एक एक बूंद का हिसाब ले आएंगे, ये भारत माँ के लाल यूं ही पूरी दुनिया पर तिरंगा लहराएंगे.
प्रजासत्ताक दिनाची पहाट, सूर्याच्या सोनेरी किरणातून उजळली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्याला आकार मिळाला 26 जानेवारी 1950 रोजी. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.
यानंतर तिसरी, चौथी.